नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथील तीनशे पन्नास वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे तेहतीस रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. फुलबी साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.